सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. विनायक महादेव चौगले, राणा तुरंबे, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
तालुका, जिल्हा कोल्हापूर. आपली जी आता कलिंगड्याची व्हरायटी, सर कलिंगड्याची व्हरायटी कोणती हो?
मेलडी.
मेलोडी.
मेलडी.
लागण करून किती दिवस झाले?
आजचा पन्नासावा दिवस.
पन्नासावा दिवस. कलिंगड हे किती दिवसाचं पीक हो सर?
साठ पाच साठ पासष्ट दिवसाचा लागेल बरोबर
आहे की नाही? सात ते साठ ते पासष्ट दिवसात हार्वेस्टिंग व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे.
सेटिंगचा काळ किती दिवसाचा असतो सर?
तीस पस्तीस दिवसानंतर, तीस ते चाळीस दिवसाचा करतो.
तीस ते चाळीस दिवस हे सेटिंगचा काळ. म्हणजे सेटिंग होऊन किती दिवस झाले आज?
आज दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले, आहे की नाही? मी जे अंतर बसलो हे अंतर किती असलं अंदाजे?
एक चार फूट आहे.
चार फूट आहे. मला ह्या चार फुटातलं कलिंगड जरा मोजून दाखवा सर. हो का, इथं पाठीमागून मोजा, इथून मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा का चौदा आहे, चौदा.
सहा. किती किती फुटात?
चार फुटात चौदा आहे.
चार फुटात चौदा कलिंगड.
चौदा.
म्हणजे फुटाला किती झालं साहेब?
तीन साडेतीन. तीन तीनला जादा आहे.
कमीत कमी तीन.
तीन. तीन.
एका फुटाला तीन कलिंगड आहेत.
होय.
किती गुंठ क्षेत्र आहे?
हे वीस गुंठ आहे.
वीस गुंठ आहे. म्हणजे आता हे पन्नास दिवसात वजन किती झाले हो सरासरी?
सर दीड किलो ते तीन किलो, तीन किलोच्या आसपास आहे.
कमीत कमी दीड किलोच आहे.
सुरुवातीचं कलिंगड आहे ते तीन किलोचं आहे आता.
हाय, म्हणजे पहिल्यांदा जे सेटिंग झालं ते आणि नंतर सेटिंग झालेलं ते कमीत कमी दीड किलोचं कलिंगड आहे.
पहिल्या सेटिंग झालेले. हां, ते दीड किलो जास्त, दीड कमीत कमी दीड किलो.
अजून आता हे कलिंग जे पीक आहे हे फुगवणीचा जो काळ म्हणतो तो शेवटच्या दहा ते पंधरा दिवसात फुगवणीचा आहे का ना?
आता इथून पुढं करा सुरुवात चालू
म्हणजे हे जे आता आत्ता सुरुवात झालेली आहे फुगवणीसाठी, तर हे जर कलिंगड बघायला गेलो सर अजून पंधरा दिवसानं साईज काय होईल?
सुरुवात आहे. हां, साईज माझी चार ते पाच किलो दरम्यान आहे. पाच किलो दरम्यान व्हायला पाहिजे.
कमीत कमी चार ते पाच किलो साईज व्हायलाच पाहिजे.
ते पाच व्हायला पाहिजे व्हायला
आणि ही लागण किती तारखेची साहेब?
पाहिजे. एक जानेवारी.
एक जानेवारी.
होय.
म्हणजे तसं म्हणलं तर थंडी थंडीत चांगली जोरातच होती, धोका पण भरपूर होतं.
थंडीतच थंडी थंडी परत धुक्या धुकं भयानक होतं.
धोक्यामध्ये वेलवर्गीय जे पीक आहे किंवा थंडीमध्ये एवढा विस्तार होतो का हो?
नाही,
सरीतलं अंतर किती म्हणला साहेब?
पाच फूट आहे. पावणे पाच, पाच फूट
पाच फूट. पाठीमाग जरा जरा झूम करतोय, एक इंच सुद्धा गा जागा कुठे शिल्लक नाही.
नाही,
आता आत येताना सुद्धा अगदी वेलावर पाय देऊन कलिंगडावर पाय देऊन चालू आहे की नाही?
वेलावरच बसलो.
आता एवढ्या अंतरात जर साहेब तेरा कलिंगड असतील, चौदा कलिंगड, मग ते पाय ठेवायला जागा आहे का आपल्यात?
चौदा नाही,
आपल्याबरोबर आपल्या गावात लागणी आहेत का कलिंगडाच्या?
एकावन्न दिवस जायचे दुसरे एक एक ते दोघांनी केलेले आहेत
किती? बर, त्यांची केमिकलवर आहे, आपलं वैदिकवर आहे.
केमिकल. आपलं वैदिक एस सी वैदिक.
केमिकल कलिंगड आणि वैदिक कलिंगडामध्ये बदल काय जाणवतो आपल्याला?
बदल म्हणजे ज्या व्यक्तीने केलंय त्याला मी दाखवलं माझ्या कलिंगडाचा फोटो. माझ्या अगोदर त्यानं दहा ते पंधरा दिवस अगोदर लावलेला आहे.
बर
माझं कलिंगडाचा फोटो बघितला म्हणला दांडगं काम आहे तुझे, त्याला नियोजनच वेगळं आहे म्हटला.
बर. आणि ते मुरब्बी शेतकरी म्हणजे जर
ते म्हटलं हा मुरबी शेतकरी आहे ते, आलं बिलं असं वगैरे म्हणजे आलं वगैरे पीक करणारा शेतकरी आहे
आले शेतकरी करणार म्हणजे अतिशय शार्प, हुशार, डोळ्यात तेल घालून बसावं लागते.
हुशार हुशार हा असा शेतकरी आहे,
जसं द्राक्ष बागायतदार जसे डोळ्यात तेल घालून बसतात, रोग काय येतो का, तसं आलेवाले माझ्यात लागतंय का कुठं, कुजवा कुठे येते का, त्यांनी कलिंगड केलं.
त्या पद्धतीचा शेतकरी आहे तो. केलंय
त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? काहीतरी वेगळं
फळ फळ म्हणजे तुझं नियोजनच वेगळं आहे. म्हणजे माझे माझी त्यांच्या नंतरचा बाग असून त्यांच्यापेक्षा फळ मोठं आहे, त्यांचं साईज छोटे आहे अगदी, एवढं एवढं फळ लागतं कलिंगड.
आहे, फळ मोठं आहे. केवढा हात केला साहेब तुम्ही? काय सांगता, कलिंगड किती दिवस अवकाश आहे त्यांना काय हार्वेस्टिंगला?
आता हार्वेस्टिंग झाला असेल <laughs> म्हणजे माझ्या अगोदरच एक दहा पंधरा दिवसाच्या अगोदरची बाग होती, म्हणजे त्यामध्ये ते यायला पाहिजे होतं, हार्वेस्टिंग व्हायला पाहिजे होतं.
हां, म्हणजे व्हायला पाहिजे होतं. तर आता आपलं सर पंधरा दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे म्हणताय का नाही?
हो
आता ह्याची जर ग्रीनरी बघायला गेलो तर अतिशय हिरवगार आहे. म्हणजे पंधरा दिवसात ह्याची क्वालिटी बघायला गेलो तर अतिशय शेवटपर्यंत आपली कॅनोपी राहणार.
हा
अन्न निर्मिती कोण करते माहिती आहे का साहेब?
सूर्यप्रकाश संश्लेषण पाच
पान. अन्न निर्मिती ही पानावाटे होत असते. म्हणजे कलिंगड्याचं जर आपल्याला साईज करायची असेल आणि हे करायचं तर वेलाचा विस्तार होणं आणि पाला शेवटपर्यंत टिकणं ही सगळ्यात मोठी कला आहे, माहिती आहे का साहेब?
महत्वाचं, ते महत्वाचं आहे, बरोबर आहे.
कलिंगडामध्ये मुख्य समस्या काय माहिती आहे का? वेल्डिंगवर जाणे. वेल्डिंगवर गेलं काय होतं साहेब?
वेल मग जाग्यावर थांब मरतोय
मरतो. म्हणजे जरा जरी त्याला हे लागलं, कलिंगड जरी सेट झाली आणि जर वेल मेलं तर त्या सेटिंगचा काय उपयोग आहे का साहेब?
तरी ते जाग्यावर बसतो, ते थांबते सगळं, थांबतंय सगळं, फळ खराब
थांबते. म्हणजे समजा मांजरानं पिल्ल्याला जन्म दिला आणि मांजरीन मेली तर त्या पिल्ल्यांचं काय भविष्य हो?
मरणार,
भविष्य काय त्यांचं?
भविष्य काहीच नाही.
काहीच नाही, शून्य भविष्य.
भविष्य
त्यांचं आयुष्य तासापुरतं राहील, काही तासापुरतं, काही दिवसापुरतं राहील आणि ते मरून जाते.
हा
तसं आपलं कलिंगड बोललं, हे जर आयुष्यमान जर बघायलो साहेब, जरी साठ पासष्ट दिवस जरी पूर्ण झाले तरी सुद्धा वेल कसं राहिलो राहणार.
हा हिरवगार राहणार राहणार शेवटपर्यंत राहणार
म्हणजे राम सर म्हणतात बघा, ज्यांची फॅक्टरी मोठी त्यांचं गोडाऊन मोठं.
मोठं
अरे खरं कुठं आहे?
खरं आहे.
आपली जे तुम्ही जी शाबासकीची थाप मिळाली त्या केमिकल शेतकऱ्यांच्याकडनं, ते ह्याच्यामुळे मिळाली.
हा
काय आपली फॅक्टरी मोठी, आपण काय मोठं केलं पाहिजे
मोठी फॅक्टरी मोठी केली पाहिजे.
म्हणजे.
तर तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय साहेब?
मागच्या वर्षी पण चालू होतं. मागच्या वर्षी आणि मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी
शेतीवर तर दोनच वर्षाला करताय का बरं?
दोन वर्ष.
तुमचं वय किती?
माझं आता वय छत्तीस आहे.
छत्तीस.
नोकरीच्याच ह्याच्यातून नोकरीच करतोय मी, जॉब करतोय.
जॉब करताय.
होय,
तुम्ही ही जी शेती करताय प्युअर शेती करत नाही, काय आहे व्यवसाय काय आहे साहेब?
प्युअर शेती नाही करत. हे बँकेत आहे मी जॉबला, R B L bank, part time करतोय.
कुठल्या बँकेत आहे? म्हणजे तुम्ही पार्ट टाईम किती दिवसात नाही एकदा येत आहे शेतात?
जास्तीत जास्त सकाळ सकाळी नाही, संध्याकाळीच वेळ मिळतोय आलो तर कामावरून आल्यावर, आणि शनिवार रविवार जास्त जास्त संडे फार संध्याकाळी यायचं, बघून जायचं
बरं, म्हणजे संडे फार्मर आहे म्हणा, आणि डेली एक तास द्यायचा, म्हणजे आठवड्यातनं एक दिवस काम करायला भेटते.
रविवारी.
तर जे शेतकरी साहेब मुरब्बी शेतकरी आहेत त्यांना जे जमलं नाही ते आपण कसं काय करून दाखवलं आणि हे जे रहस्य काय जरा सविस्तर सांगा की.
हां, एस सी टी वैदिकच्या जोरावर ती मी ह्याला यूट्यूबला बघितली व्हिडिओ, आणि मागच्या वर्षी मी अनुभव घेतला दोडक्यातनं.
बर हम्म. बर, म्हणजे मागच्या वर्षीपासून वापरताय.
दोडका म्हणजे हां दोडक्यात म्हणजे एस सी टी बघूनच मला जास्त एस टी वैदिकचा व्हिडिओ बघून यात इंटरेस्ट आला, मी त्यात उतरलो जास्तीत जास्त.
बर बर, किती व्हिडिओ बघितले असतील तरी पण अंदाजे?
म्हणजे भरपूर व्हिडिओ बघितले. आज कुठलाही नवीन आलेला व्हिडिओ मी सोडत नाही.
म्हणजे विक्रमी उत्पादन कोण काढतं सर?
तेच की
जे कोण मातीला पौष्टिक अन्न देईल आणि ताकदीपेक्षा जास्त देईल, प्रमाणापेक्षा जास्त देईल, त्याचं उत्पादन कसं येणार हो साहेब?
जास्त येणार
येणार. तर तुमची भूक आता साहेब दोन भाकरीची किंवा दोन चपातीची आहे, जर तुम्हाला चतकुरच चपाती दिली तर तुमचं बँकेत लक्ष राहील का?
हां नाही, कामच करू शकणार नाही.
हा, जरी तुम्ही तिथं गेला, शरीराने जरी तिथे गेला तुम्ही, तर तुमचं मन तिथं असेल का?
नाहीच की
तसं हे वैदिक आहे. काय झालं हे ना, तुमचं तन मन धन ह्या जे वेलाच आहे ते सगळं हितच आहे, भरकटलेलं नाही.
नाही. आणि प्लॉटवर मला मी न चुकता येतोय, कामावर आलो की येतोयच, ठिकाण नाही आलो की पहिला इकडे येणे.
हां, म्हणजे घरात बसू वाटत नाही, नाही बँकेत नाही तर डायरेक्ट इथं का येत आहे
इथं मन प्रसन्न होते आल्या, फ्रेश वाटते, कामात ताणच जातोय आल्या का तर फ्रेश वाटते आल्या.
वाटतं. दिवसभर जर किती जरी काम केलं फ्रेश वाटतंय. एवढी जर सुंदर शेती जर प्रत्येक शेतकऱ्याने केली तर काय हो, काय होईल?
शेतकरी राजा होईल, राजा होईल शेतकरी.
हा, शेतकरी राजा हा फक्त म्हणण्यापुरता आहे, शेतकरी राजा आहे का?
होय, हा शेत नाही, राजा नाही शेतकरी.
नाही. तुमच्या चेहऱ्यावर जे आज आनंद बघतोय मी साहेब, अगदी फ्रेश आहे तुम्ही, आहे का नाही?
हां होय
दिवसभर तुम्ही आज शेतातच आहे, आहे का नाही?
होय,
शेतात काम केल्यानंतर शेतकऱ्याची परिस्थिती रात्री कशी होती माहिती आहे का साहेब?
माणूस कंटाळून पडतोय.
आहे का नाही?
होय,
आता तुम्ही दिवसभर एवढं कष्ट केला, दिवसभर शेतात आहे, आज काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, फ्रेश आहे, फ्रेश वाटतोय.
हां, आज आपल्याला हे प्लॉटमधून बाहेर जाऊ वाटते काय?
नाही,
एवढं हिरवंगार जर महाबळेश्वरमध्ये आल्यागत वाटते.
होय, गार वाटते.
हां, तर ह्याला बेसल डोस वगैरे वैदिकचं पोषण कसं दिलं आणि कसं कसं काय काय व्यवस्थापन कसं केलं?
त्याला सुरुवातीला लागणच्या वेळी दहा पोती कृषी अमृत, एस एस एम आणि ह्युमी ह्युमस गोल्ड एक एक दिलं, ह्युमस गोल्ड पण दिलं.
हम्म. बर हम्म. हम्म. बर, मी ह्युमस गोल्ड पण दिलेलं आहे. बर,
त्यानंतर त्याला आर एन पी शिलाजीत शिलाजीत केलं, परत आपलं डिसीज पेस्ट झालं.
हां हां हम्म.
त्यानंतर एक पंचवीस दिवसानं दहा पोती कृषी अमृत आणि same S S M humus gold
म्हणजे पंचावन्न. दुसरा बेसल डोस किती आता किती दिवसांनी दिला?
पंचवीस दिवशी दिला, पंचवीसाव्या दिवशी लागण केल्यानंतर.
किती? पंचवीसाव्या दिवशी. म्हणजे दुसरा बेसल डोस आज किती दिवस झाले? पंचवीस दिवस झालेले आहे की नाही?
होय, पंचवीस दिवस. होय,
म्हणजे पंचावन्न दिवसात आता दोन बेसल डोस दोन बेसल डोस दिलेल्याचा कलिंगडाला फायदा काय झाला?
दोन दिवस. वेल एकदम हे आहे नाही, तराट आहे तशी, फ्रेश आहे.
फ्रेश आहेत. आता आता हे कलिंगड ज्यावेळेला हार्वेस्टिंग येईल साहेब, त्यावेळेला व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय असेल?
व्यापारी पाटील आता मला विचारायला लागलेत, आता विचारायला व्यापारी विचारतात.
काय म्हणताय व्यापारी आत्ताच?
होय
आणि तुम्ही इथं साहेब बघतोय हे हे मुक्कामालाच तुम्ही असताय का नाही?
होय
मच्छरदाणी वगैरे टाकून सगळं अगदी ते इथं मुक्कामाला का बरं आला?
होय. चोरीसाठी चोरी चोरीचं प्रमाण जास्त आहे.
कारण की एवढा माल देखना माल आहे साहेब, गोल्ड आहे, ह्युमस गोल्ड दिले, रानात सोनं आहे, घरात झोप लागेल का तुम्हाला?
बोल आहे. होय, त्यामुळे लोक येणार आणि घरात झोप लागत नाही, घरात झोप लागत नाही, इथंच या लागतंय.
करमत नाही. हा, रानात आली की निवांत झोप. म्हणजे सोनं असं आपण बाहेर ठेवू शकत नाही.
शकत नाही.
हेच जर साहेब इथं केमिकलचं असतं आणि माल असं उघड्यावर पडला असता, वेल करपलेला असतं, तर तुम्ही इथं मुक्कामाला आला असता का?
इच्छा झाली नसती, इच्छा झाली नसती. नेला तर नेऊ दे म्हणलं असतं, नेऊ दे तिकडे, नेणार पण
हा, नेलं तर त्याला कोण नेईल? बेंटेक्सला तुम्ही साहेब हुमऱ्यावर बाहेर दरवाजाच्या बाहेर अडकवा, बेंटेक्स कोण नेते का?
नेणार
तसं तुम्ही सोनं अडकून ठेवा बरं, लगेच चोरी होणार का नाही?
नेणार की आत ठेवल्याला नेणार, बाहेरचं काय,
तिजोरी फोडून नेणार नेणार आहे का नाही?
आत ठेवल्याला नेणार.
तसं आपलं हे जे एवढं गोल्ड सोन्यासारखं त्याला अमृत दिले, कृषी अमृत दिलं, आर एस एस एम दिलं, ह्युमस गोल्ड दिलं, तुम्ही मग कुठल्या पिकाला वापरलं?
दोडक्याला दोडक्याला वापरलं.
त्याचा रिझल्ट काय, त्याचा अनुभव काय?
दोडके म्हणजे आम्ही सकाळी पाच वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत तोडत आहोत. एक एक वेळी दोन दोनशे किलो तोडायचं. माणसं तर सकाळी येऊ शकत नव्हती, व्यापाऱ्यांनी तर लगेच लागत होता आम्हाला बारा एक पर्यंत तरी तोडायचंच, जेवायचं नाही, नुसतं तोडायचं दोडका.
बर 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 सकाळी किती वाजता यायचं साहेब शेत?
पाच वाजता या जाऊ बघटायलाच,
दिवस उघडतो उज उजडतो किती वाजता माहिती आहे का?
अंधारात अंधारातच चालू, अंधारातच चालू करायचं.
काय सांगताय? कारण की दिवस उजडतो साहेब साडे साडेसहा सातला आहे की नाही?
होय, साडेसात. आम्ही अगोदर यायचो इथं,
दिवस उजडायच्या अगोदर शेतात
कारण माणसांची यंत्रणा नव्हती, बाहेरची माणसं एवढ्या लवकर येऊ शकत नव्हते, शकत नाही, त्यामुळे स्वतः हां
एवढ्या लवकर येऊ शकत नाही. जरी आली तर ते टायमात येणार, टायमात जाणार. त्या वेळात व्यापाऱ्यांना आपण माल देऊ शकत नाही.
शकत नाही. आणि भागात सगळा व्हायरसनं दोडका गेलेला होता, कोणाचा दोडका नव्हता.
नव्हता.
व्यापारी मला गारगुडीसनं फोन करायचा, माल दे की, माल दे की.
हा,
मी म्हटलो माल माझा म्हणजे दोडकं व्हायरसने गेला म्हणून सांगितलं, कारण मी जवळच बघायचो, जवळ कुणाला आहे त्यालाच द्यायचो.
म्हणजे तुम्ही शेत व्यापाऱ्यांना खोटं सांगितलं, आमचा माल सुद्धा व्हायरसने गेला.
हां, गे व्हायरसने गेलाय.
का बरं? कारण की स्थानिक व्यापाऱ्यांना माल पुरवना आणि लांबच्या एवढं गारगोटी किती किलोमीटर साहेब इथून,
मला सात पूर्ण जाऊ शकत नव्हतं, वीस पंचवीस किलोमीटर आहे.
तेवढ्या लांबचे व्यापारी का बोलवा?
हां, ते मला पहिला नॉलेज होतं काय मार्क, तिथं गेलो पहिल्या एक दोनदाच दिलं मी, त्यानंतर ती पाठी लागली.
हम्म हम्म हम्म
आणि माझा एक व्यापारी होता टिपकोलीचा, माझा माल सपोज तो दोडकाच खायचा, दोडकाच खायचा सपोज पर्यंत दोडकाच खाय.
हम्म खायचं आहे
ती म्हणायचा मी तु तुमचा दोडका चालवला म्हणून दोडकाच खातोय दररोज, अशी चव होती तिची.
साहेब. घरात जर आपण एकच भाजी दोनदा केली तर घरात काय म्हणतो माहितीये का, काय आहे दररोज काय चाललंय,
हा
हो, बरोबर बरोबर.
खरं खोटं आहे? ते व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय म्हणला साहेब?
दोडका तू स्वतः दोड मी तू म्हणायचा मी दोडकाच खातोय दररोज.
आता ती व्यापारी म्हणलं त्यांच्या साहेब नुसता दोडकाचे व्यापार असतील का ते? नाही, हर एक नमुन्याचं भाजीपाला येत असेल, मग ते आपलाच दोडका का खात असतील बरं?
नाही सगळं आहे त्यांच्यावर, सगळा सगळा मोठा व्यापारी आहे सगळा सगळा तशी चव होती त्याला.
चवीला हे चव कशामुळे आली हो साहेब?
हो हे एस सी टी वैदिक
वैदिक वैदिकमध्ये एवढी ताकद आहे का?
आहे. उत्पन्न म्हणा, परत तिची साईज म्हणा, चवीला चव तर आमटी प्यायचीच असं आहे.
हां हम्म हम्म आहे ना अगदी.
खाणार न खाणार आमचे वडील खाईत नव्हते दोडका, ते खायला आले, खायत नव्हते खायत नव्हते आणि स्वतः म्हणायचे चव भारी आहे, चव चांगली आहे.
हां खाई लागली. दोडका कधीच खात नव्हते. म्हणजे त्यांचं वडिलांचं वय किती?
आता पासष्ट वय आहे.
पासष्ट वयाच्या माणसाने जर आपल्याला चवीबद्दल सांगावं तर एस एस सी टी वैदिकची कीर्ती किती मोठी, खरं आहे खोटं आहे?
हां हो खरं आहे.
म्हणजे त्यांनी किती उन्हाळे किती पावसाळे खाल्ले असतील, जुनं अन्न खाल्लं असेल, त्यांनी देशी खाल्लं असेल, ते अशा लोकांनी आपल्याला चवीबद्दल सांगावं आणि एस सी टी वैदिकचं खाल्ल्यानंतर सांगावं.
होय होय चव अप्रतिम, चव अप्रतिम आहे.
सगळ्यात मोठं एक जीत म्हणजे आपली काय अप्रतिम. तर तुमचा अनुभव काय, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय असायची इतर व्यापाऱ्यांची? आता गारगोटीचे शेतकरी व्यापारी साहेब इथं यायला लागले, ते का बरं इथं पण येण्याचा आग्रह करत होते?
होय त्यांच्यावर तशी खालच्या लोकांनी मागणीच होती, दोडका तू पाहिजे असं.
तुम्ही कितीदा माल घेऊन गेला होता तिथं?
दोन दोनदा घेऊन गेलो, दोन ते तीन दररोज फोन करणार, अगं ती की काय आम्हाला गांडावाला आलायस, मुद्दामच करतोय, दुसरीकडे देत असशील अशी म्हणायची.
फक्त दोनदा. बर बर हा हा बर.
पण मला जे टप्प्यात वेळेत गावते त्याला मी इथं भागातच द्यायला होतो जॉबला.
ठीक, तुम्ही जॉबला, त्यामुळे त्या त्या टायमात कोण गावल, हजीर तो
हां वजीर
हजर हित हितनं जो नेल त्याला दिला.
हजीर तो वजीर,
वजीर कारण इथनं
हा,
इथं टाइम आहे, ह्यांच्या टायमात जे कोण हजर असत
रोडवरनं रोडवरनं जाताना रोडवर ठेवलेला असायचा काटा करून घेऊन जायचं.
हां हम्म घेऊन जायचे. बरं, मार्केटला इतरांच्या पेक्षा रेटमध्ये काय बदल असायचा का?
साठ रुपयानं दोडका दिला मी, साठ रुपये होलसेल रुपये किलो, साठ रुपये किलो.
साठ रुपये होलसेल रेट. मार्केट रेट काय असायचा त्यावेळेला?
मार्केट तीस चाळीस तीस चाळीस
तीस ते चाळीस रुपये साहेब. कुठं ते मार्केटला
मार्केटला
हा मार्केट.
जाग्यावर, म्हणजे हमाली तोलाई देऊन
हो हो सगळं.
देऊन. हा,
हे
मी इथं साठ न द्यायचो,
किलोला किती रुपये एक्स्ट्रा मिळाले साहेब?
वीस ते तीस रुपये मिळायचे
वीस ते तीस रुपये एक्स्ट्रा मिळाले. किती माल निघाला?
दररोज. दीडशे किलो माल निघायचा, एक
साठ रुपये गुणिले दीडशे साहेब, हिशोब करा.
आठ नऊ हजार रुपये हे मिळवायचे.
आठ नऊ हजार रुपये मिळवायचे.
एक दिवस आड
नाही नाही, दररोज.
दररोज तोडायचं, दररोज तोडायचा, दररोज
दररोज
हा,
तोडायचा दररोज.
नऊ हजार रुपये दररोज.
दररोज.
किती महिना चालला साहेब दोडका?
दीड महिना चालला, त्यानंतर पाऊस जोरात चालू झाला.
दीड महिना म्हणजे किती दिवस झाले? पंचेचाळीस दिवस.
होय
आपण चाळीस दिवस धरू साहेब, नऊ चौक छत्तीस, तीन लाख
हम्म
साठ हजार
साठ हजार. किती महिने, किती किती गुंठ क्षेत्र साहेब?
म्हणजे दोन उपयोग होते त्यावेळी, पंधरा सोळा म्हणते असेल, पंधरा म्हणते
पंधरा सोळा गुंठ्यात तीन लाख साठ हजार रुपये. किती महिन्याचं पीक साहेब ते?
तीन महिने.
तीन महिन्यात
तीन महिने चाललं आहे का नाही? म्हणजे तुम्हाला सर्व्हिसला तुम्ही साहेब किती तास देता?
सर्व्हिसला देतोय एक पाच सहा तास जातात की सर.
जात आहे का नाही? तुम्हाला पगार किती?
पगार पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. आणि तुम्ही इथून दिवसाला नऊ हजार रुपये मिळवता.
होय.
ते पस्तीस हजार रुपयासाठी एक महिना काम करावं लागतं, म्हणजे तीस तीस दिवस धरू, पंचवीस दिवस धरू, सुट्टी सोडून पंचवीस दिवस काम धरू.
तीस जातो. होय, पंचवीस. हं.
तिथं दिवसाला पगार किती पडला साहेब? पंचवीस, पस्तीस हजार गुणिले पंचवीस, दीड हजार रुपये धरू.
हां.
तुम्हाला लय हायेस्ट धरू आपण, आहे का नाही?
बरोबर.
एक्स्ट्रा बोनस तुम्हाला मिळतोय असं आपण गृहीत धरू.
हां.
तर तुम्ही साहेब दिवसाला इथं नऊ हजार मिळवताय.
नऊ हजार.
किती गुंठ्या क्षेत्रात? पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठ्यात.
टोटल शेती किती साहेब आपली?
माझी टोटल तीन एकर शेती आहे.
टो तीन एकर आहे.
होय.
आता SCT वैदिकमय किती झालेली आहे
वीस गुंठ आहे.
आता?
ही वीस गुंठे ऊस केला की
वीस वीस गुंठ आहे.
वैदिक ऊस पण
ऊस आताच आता मी चा हे केलं, आता
ऊस केला,
वैदिकवर चालू केलाय, वैदिकवर चालू केलाय.
आठवडा एक आठवडा झाला केलं. होय होय.
म्हणजे तुम्हाला नोकरी बरी वाटते का शेती बरी वाटते?
शेती बरी वाटते.
हां.
नोकरीत काय हेच नाही रस.
आणि साहेब कृषी अमृत, आर एन पी एच आणि S S M.
L S Q दिलं.
एल एस पी दिलं, एल एस पी एक झाले, आर एम पी एक झाले.
बर. म्हणजे आता बरेच शेतकरी काय म्हणतात, हे कलिंगड हे शॉर्ट टर्म पीक आहे, ह्याला इस्रायल खत, रासायनिक खताची गरज आहे, त्याच्याशिवाय शेती होऊ शकत नाही.
आहे. इथं लोकांनी पटत नाही.
हां
ते म्हणतात ते झिरो बावन्न ते ते हे ते घातल्याशिवाय कसं येते, तसे येणारच नाही ते बिन याचं.
हां बर. आता हे जर व्हिडिओ बघितला साहेब तर खाली कमेंट्स येतात.
हां हां
हे जे शेतकरी सांगतात ना अतिशय धादांत खोटारडे आहेत, हे अतिशय खोटं सांगत आहेत, ह्यांनी बराच वापर केला असेल, कारण की ही जी ग्रीनरी अशी जर काढायसाठी केमिकलच्या शेतकऱ्यांना नको ते शंभर प्रयोग करावे लागतात.
हां बरोबर आहे.
खरं खोटं आहे?
होय.
तसे आपण काय नवीन प्रयोग काय केले का?
काय नाही.
हां, एल एस क्यूमध्ये एवढी ताकद आहे का साहेब?
हाय हाय एल एस मध्ये आहे.
हां, जी लोक साहेब ते सा जवळजवळ झिरो बावन्न चौतीचं पोतं किती रुपयाला असते साहेब?
काय मला माहीत नाही, मी कधी आण घेतलंच नाही, घेतलंच नाही कधी.
हां, कधीच घेतलं नाही, त्यामुळे दर पण माहीत नाही, आम्हाला पण काय माहीत नाही, त्यामुळे त्याचं आपलं त्या मार्गाला न गेलेलं बरं.
नाही, मला दर दरच माहीत नाही त्याचा. दर माहीत नाही. <laughs> बरं,
त्यामुळं जे शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी तुमचं उत्तर काय असेल?
त्यांनी करून पाहावं एकदा.
बर
मी आता माझ्या साईचेच एक शेतकरी करावं लागलेत आता माझे एक बघून बघून
बर, आपलं बघून.
हा बघू
बर,
मग त्यांचा मला फोन असतोय दररोज, आज काय करायचं, उद्या काय करायचं.
म्हणजे तुमची सल्ले घ्यायला लागली.
होय
गेला
बर, म्हणजे दुसऱ्या पिकातच
होय
हम्म
तुम्ही पण डॉक्टर झाला म्हणा एस सी टी वैदिकचे.
होय.
बर, जेवढं जमते तेवढं सांगायचं, जेवढं आपल्याला आता तुम्ही सक्सेस झाला, एक सोडून दोन पिकं सक्सेस झाला म्हणजे तुम्ही डॉक्टर झाला आता एस सी टी वैदिकचे.
सांगायचं आपलं, आपण केले तेच सांगायचं, जे आपलं झाला केलं. होय.
त्यांना विचारतात, माझ्याकडे येतात.
हां,
मग काही जर मागं पुढं असेल तर आपण करेक्ट करतो आणि देतो.
आणि ते करायचं.
आणि SCT वैदिकमध्ये जरी मागं पुढं झालं तर ते पिकच मॅच करून घेते, या पिकाला पोषण आहे, साईड इफेक्ट नाही, इफेक्ट सही साईड इफेक्ट
हां, ते काय काय त्याला काय साईड इफेक्ट काय नाही. बस
नाही.
नाही.
<laughs>
खरं खोटं आहे?
बरं आहे.
बरोबर आहे.
SCT वैदिकमध्ये जर तुम्ही आता दुसरं पीक काढताय सर, तर इतर जे शेतकरी आहेत साहेब की ज्यांनी दहा दहा वीस वीस तीस तीस वर्षी शेती केली त्यांना सुद्धा लाजवेल अशी आपली शेती आहे
होय. तू इथून पुढे भविष्यात ह्याच्याशिवाय पर्यायच नाही.
नाही? खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्च काय कमीच आहे अगदी, खर्च अगदी फार कमी आहे, कमी आहे.
हां, कमी आहे. बरेच शेतकरी म्हणतात साहेब की SCT वैदिकचे उत्पादन महागडे आहेत.
नाही नाही,
हिने रासायनिक करून बघितलंय की प्लॉट मागच्या वर्षी
रासायनिकच्या तुलनेत काहीच रासायनिक रासायनिक करून बघितलंय मी मागच्या वर्षी कलिंगडचा प्लॉट केला रासायनिक
कधी केला होता रासायनिक? म्हणजे सुरुवात तुमची रासायनिक झाली म्हणा
झाली या
झाले नाही नाही
की, म्हणजे डायरेक्ट वैदिकमध्ये तुम्ही उडी मारलेली नाही, म्हणजे हाल्या पेस्टा सहन करून आलाय म्हणा.
दोडक्याच्या आधी मी कलिंगड केला आणि त्याच बेडवर मी उष्ट्या बेडवर दोडका तेवढा काढला होता, उष्ट्या बेडवर.
काय सांगताय? उष्ट्या बेडवर आप वैदिकचा बेसल डोस घालून विक्रमी उत्पादन काढलं.
हा
काढलं,
ज्या बेडमध्ये तुम्ही केमिकलचा वापर करून कलिंगड केलं होतं आहे का नाही, त्याचं उत्पादन किती निघालं साहेब? केवढं होतं कलिंगड ते?
कलिंगड एवढी एवढी होती, बारकी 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 होती बारकी, एक किलो दीड किलो शेवटपर्यंत.
केवढी? काय सांगताय? शेवट कि किती दिवस, कितव्या दिवशी हार्वेस्टिंग झालं?
मला वाटतं ऐंशी दिवस असेल, ऐंशी दिवस, ऐंशी दिवस.
ऐंशी दिवसात हार्वेस्टिंग केलं.
होय
शेवटी पानाची कॅनोपी काय झाली असेल?
पाक पुरा गेलतो खरं फळं सगळी उघडीच होती.
करपला. व्यापार सगळी उघडी होती. आणि ती व्यापाऱ्याने माल नेला का तुम्हाला नेऊन द्यावा लागला?
इकली आम्ही अशीच दहा वीस दहा वीस बा बाजारात.
फळं मार्केटला नेऊन निघावं लागले, रस्त्यावर बसून निघावं लागली.
हां होय बाजारात जायचं आणि विकायची दहा वीस रुपये, सगळं डाव अंगलट झाला.
किती फायदा झाला? प्रॉफिट किती झाला साहेब? आहे की नाही? आता वैदिकमध्ये काय वाटतंय साहेब? वैदिकचा डाव कसा आहे?
वैद्याला एक नंबर आहे. मला मागच्या वेळेस अनुभव आहे दोडक्यात,
आहे ना? त्यामुळे वैदिक म्हणले की आता चमत्कार आहे.
छाती ठोकून छाती ठोकून सांगू शकतो.
छाती टोकून एवढा विश्वास कसा काय निर्माण होतो
हाय तसं पीकच तसं
अनुभव घेतला ना त्याने.
आहे की नाही?
पीकच तसं.
आता साहेब पीक बोलतोय आपल्या संघ. तिथं जर बघितलं साहेब, ह्याकडे जर बघितलं आता बोल म्हणत आता पीक बोलायला लागले साहेब, डोलायला लागले आहे की नाही? ग्रीनरी बघा, ही जी काळुकी म्हणा, ही फळांची साईज म्हणा का, ही जी साईज बघतोय हे शेतकऱ्यांना पटेल का साहेब? पन्नास दिवसाचं फळ आहे, किती मोठं आहे फळांची साईज किती असेल या? आरामशीर तीन किलो फळ आहे की नाही?
तीन किलो आहे.
आता इथं पण एक फळ आहे बघा साहेब, काय साईज मोठी झाली बघा. आणि हिचा आवाज बघतो साहेब,
हे कटाकट
काय म्हणतो डमरू. हा हा बेस्ट S C T वैदिक. हा एस सी टी बद्दल साहेब प्रेम निर्माण होते, खरं कुठे आहे?
होय
एस सी टी वैदिक जो कोण प्रेमात पडाल ते अगदी वैदिक शेती केल्याशिवाय राहत नाही.
नाही
तर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत, म्हणजे कोल्हापूर जिल्हा म्हणजे साहेब भरा भाजीपाला आणि ऊस शेती जास्त प्रमाणात केली जाते, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
भाजीपाला भविष्यात याच्याशिवाय पर्याय नाही, हे केलंच पाहिजे.
बर
केलं तर गॅरंटी आहे, शेती तोट्यात येणारच नाही.
बर आता शेती फायद्याची आहे का हो?
आता इतर ठिकाणी नाही, पण एस सी टी वैदिक फायद्याचे आहे,
वैदिक शेती कोण करेल ते अतिशय फायद्याची.
फायदे.
तर तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं, काय माहिती कशी कळाली तुम्हाला?
मला विजय सरांचं यूट्यूबवरनं मी ऐकलं,
नंबर घेतला.
बर
नंबर घेतला आणि त्यांच्याशी जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली.
बरं, तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ किती बघितले असतील
तीन साडेतीनशे व्हिडिओ बघितले आणि कुठलाही व्हिडिओ आला की मी पहिला बघतो.
तर त्या व्हिडिओमधून काय शिकायला मिळते साहेब?
पोषण भरपूर दिलं की पीक भरपूर पीक हे तुम्हाला देतेच.
हम्म म्हणजे राम सर नेहमी सांगतात बघा, जो मातीला तृप्त करल ती माती मालकाला तृप्त केल्याशिवाय
फॅक्टरी
करणार
राहणार,
नाही
बरोबर.
आणि जे काय उत्पादन येणार आहे ते कसं येईल हो?
भयानक मोठं प्रमाण आहे त्यात.
म्हणजे विषमुक्त येणार आहे आणि ह्यातनं जो आनंद मिळणार आहे तो आनंद वेगळाच असणार आहे.
विषमुक्त ते वेगळा
माती आपली कसली आहे साहेब? हे बघा साहेब, खडकाळ जमीन आहे, म्हणजे माळ रानाची जमीन आहे.
तांबडे तांबडे.
माळा रान आहे.
म्हणजे ही जर जमीन साहेब भारी असती,
तर आणि ह्याच्यापेक्षा उत्पन्न जोरात आलं.
म्हणजे अगदी खडकाळ माळ रानावर आपण जर एवढं नंदनवन पिकवत असेल तर भारी रानात शेतकऱ्यांना जे जमत नाही ते आपण माळ रानावर करून दाखवलं. म्हणजे एस सी टी वैदिकची खरी ताकद आपण इथं ओळखलेली आहे. तर राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली साहेब, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सर म्हणजे ते देवदूतच आहेत आणि शेतकऱ्यासनी एक तारणहारच आहेत आता.
आहे की नाही? शेतकऱ्यांना जर सर बघायला गेलो तर डोक्याला केस नाही तेवढी कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि प्रत्येकजण काय सर लोबाडायला उठलाय.
होय.
हे खरं आहे खोटं आहे?
देत्यात नुसतं घ्या,
घ्या, ते काय काम करते काय सांगू शकत नाही.
काय नाही
शेतकऱ्यांना आणायचं आणि मारायचं, तर शेतकरी त्याच्यामुळे तोट्यात चाललाय.
मारायचं.
तर वैदिकमध्ये जर शेत प्रत्येक शेतकऱ्यांना वापर केला तर काय होईल?
शेतकरी मोठा होईल, मोठा होईल शेतकरी.
हा, शेतकरी राजा म्हणून खरा शोभेल, है की नाही?
शेवटी
तर तुमचा जर अनुभव ऐकायला गेला तर प्रत्येक नोकरदाराने अशी जर पार्ट टाइम शेती केली तर लखपती झाल्याशिवाय राहणार.
राहणार नाही.
आणि तुम्ही मला असं वाटतंय टोटल शेती किती मला साहेब, तुम्ही राजीनामा लवकर दिल्याशिवाय राहणार नाही.
एक तीन एकर शेती आहे. नाही
तुम्ही आता शंभर टक्के शेतीकडे जर वळाला तर तुम्ही शेती नोकरीकडे काय जाणार नाही.
नाही, लक्ष सगळं इकडेच लागते.
लागते का नाही? ओके सर.
डोक्यात कायम हेच, डोक्यात कायम हेच.
हा, तेच आहे. म्हणजे तिथं काय आकडा आकडा बदलत नाही ना बँकेतला. <laughs> तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
विजय सर.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, विजय आनंदराव कोईगडे, अं, ऐश्वर्या ॲग्रो कुरुकली, चौऱ्याण्णव झिरो तीन शेहेचाळीस पन्नास एकाहत्तर.
Mobile number. Okay, thank you, best of luck sir.